रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे बघा, आज रात्री आमचा करपडी इथं मुक्काम होता बा आणि आता थोड्याच वेळात आता आरती झाली आणि आरतीनंतर आता पालखीचं करपडीमधून प्रस्थान होणार आहे बघा. तर सुंदर असं रात्री नियोजन झालं बघा, करपडीच्या ग्रामस्थांनी केलं. आणि आता चहा वगैरे सगळ्यांना झाला, नाश्ता पण आता आहे, आता नाश्ता पण होणार आहे. आणि करपडी आता ग्रामस्थांचे खरोखर धन्यवाद. हे महाराजांना सुद्धा चांगली साथ देतात बघा. हे आळंदीचे महाराज आहेत, सुंदर अशी प- पालखी कार्यक्रमाला साथ देतात बघा, दरवर्षी असतात बघा हे. आता आमचं येतंय का? म्हणजे अशा सगळ्यांच्याच कृपेमुळे या पालखीच्या सोहळ्याला उत्साह येतो. हे सगळे युवतीचे मंडळी आहेत पहा, अं, हे पण युवतीचे आहेत. हे असे सर्व म्हणजे सहकारी आहेत बघा. सुंदर असं नियोजन केलं जातं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हे बघा, आज अ, करपडी इथून पालखीचं प्रस्थान होणार आहे. आता आरती चालू आहे पहा, आरतीनंतर पालखीचं प्रस्थान होणार आहे. हे पहा, हे अ, येवतीचे मंडळीत बघा. आज येवती म्हणजे अ, वालखीतले म्हणजे अ, एक नंबरचे हिस्सेदार आहेत बघा, कारण सगळ्याच कामात हे आघाडीवर असतात. हे आमचे बघा कापरे कापरे साहेब यांचे बंधू होते बघा दोन वर्षापूर्वी माझ्या माझ्या म्हणजे ओळखीचे. आणि हे तर आहेत, पण हे बंधू हे दिसायला पण सारखेच होते. अ, तर हे प- सगळे येवतीची मंडळी आहेत बघा. आणि हे सुनील भाऊ म्हणजे एक नंबर भजन मंडळीला साथ देणारी माणसं आहेत बघा. जय हरी, रामकृष्ण हरी. हे पहा, आता इथून करपडीमधनं पालखीचं प्रस्थान झालंय पहा आता. आणि आता पालखी अ, रथात अ, ठेवण्यात येईल आणि नंतर पालखी मार्गस्थ होईल.
हे पहा आली पालखी. हे पहा पालखी आली बघा आता.
अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे बघा आमचे पताकावाले बघा आता पालखी मा मार्गाला सुरुवात झालं पहा. आता करपडी प्रस्थान झाली बघा आता पालखी. हे आमच्या आघाडीचे प्लेयर आहेत बघा. हे अगदी पताका अगदी उत्तमरित्या हा सांभाळतात बघा.
जय हरी जय हरी
जय हरी जय हरी माऊली, जय हरी जय हरी. वा वा सरपंच, सरपंचला माझा डिग्री देऊन टाकली माऊलीने. जय हरी जय हरी जय हरी जय हरी
जय हरी माऊली जय हरी
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी
जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
जय हरी. वा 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 महाराज आहेत बघा, भाऊ आहेत. चला चला. वा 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 बघा माऊलीचा गजर चालू आहे बघा. माऊलीचा गजर, हा माऊलीचा गजर. नाना पण अगदी कायम पालखी बरोबर पाय पुढं असतात बघा. असले कारभारी मंडळी जर पालखी सहभाग असेल तर फार आनंद होतो. हे पहा बाबा माऊली तुकाराम पाटील.
निंबराज महाराज तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
निमराज महाराज तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
एकनाथ महाराज तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जय हरी जय हरी
एकनाथ महाराज तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जय
एकनाथ महाराज तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
एकनाथ महाराज तुकाराम, ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
बाजण्यावाल्यांनी पुढे जायचं, बाजण्यावाल्यांनी भजन म्हणायला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
जय हरी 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 जय हरी.
ज्ञानोबा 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 माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
वा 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 वा.
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
सुंदर असं आता पहा पालखीचं प्रस्थान झालंय पहा. संपूर्ण वारकरी आता उत्साहात आता मार्गस्थ झालेत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे पहा, हे कवठाळे महाराज आहेत बघा, आणि हे जाधव, आणि हे पण जाधव आहेत, हे मानगे साहेब आहेत, हे बोहर साहेब आहेत. तर खरंच यांचे इतके म्हणजे ह्या पालखीसाठी इतकं मोठं योगदान आहे बघा. त्या योगदानामुळे आज पालखीचं आज पंढरपूरमध्ये जागा झाली आणि स्वतःच्या मालकीचं सर्व काही झालं आणि नियोजन फार सुंदर आहे. तर हे कवठाळे महाराजांचं म्हणजे मार्गदर्शन एकच नंबर आहे, कारण त्यांच्या शब्दाला इतकी पावर आहे की कोण शब्द टाकला की ते कधी फेलच जात नाही. असं या महाराजांचं बघा खरंच म्हणजे एक आज हे हे बघा, आज त्यांनी पावती फाळली बघा. सगळ्यांनी शब्द टाकल्यावर त्यांनी शब्दापुढं कोणी जात नाही. एक लाख रुपयाची पावती फाळली बघा त्यांनी.
एक लाख अकरा हजार एकशे अकरा.
एक लाख अकरा हजार रुपयाची पावती फाळली बघा आता. म्हणजे खरोखर आणि ते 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 म्हणजे जे जे काम हाती घेतलं ते सिद्धच होतं असं त्यांचं ते आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.